मंगळवेढा तालुक्यातील नंदेश्वर येथील झारेवाडीमध्ये हॉटेलसाठी लागणारी शेव घरी तयार करताना गॅसचा स्फोट होऊन दोन चिमुकल्या बहिणींचा मृत्यू झालाय. तर आई, वडील, एक बहीण आणि चुलती गंभीर भाजली आहेत. बुधवारी दुपारी अडीच वाजताच्या सुमारास ही घटना घडली आहे. दोन वर्षाची चिमुरडी श्रेया दादासो गंगथडे आणि तीन वर्षांची स्वरा यांच्या यांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. त्यांचे आई वडील मोनाली दादासो गंगथडे वय अडतीस वर्ष, दादासो विष्णू गंगथडे वय पंचेचाळीस वर्ष, एक मोठी बहीण अनुजा वय पाच वर्ष आणि चुलती सुनीता राहुल गंगथडे वय तेहतीस वर्ष हे गंभीररित्या भाजून गेले आहेत. नंदेश्वर गावापासून दोन किलोमीटरवर असणाऱ्या झारेवाडी येथील दादासो विष्णू गंगथडे यांचे शिरसी येथे हॉटेल आहे. दादासो आजारी असल्यामुळे दोन ते तीन दिवसापासून हॉटेल बंद होते. हॉटेल उघडण्यासाठी तयारी म्हणून गॅसवर चिवडा केला. शेव करताना अचानक गॅसचे पाईप लीक होऊन स्फोट झालाय. त्यामध्ये चिमुरडी श्रेया व स्वरा गंभीररित्या भाजल्याने सोलापूर येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. तर उपचारादरम्यान सायंकाळी त्यांचा मृत्यू झालाय. मोठी बहीण, आई, वडील, चुलती हे गंभीररित्या जखमी झाले. त्यांच्यावर सोलापूर येथे उपचार सुरू आहेत. रात्री उशिरा सोलापूर ग्रामीणची फॉरेन्सिक टीम घटनास्थळी दाखल झाली. स्फोट हा नेमका कशामुळे झाला याचा उलगडा फॉरेन्सिकच्या अहवालानंतरच स्पष्ट होणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.